नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 19 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
नारायणगाव टोमॅटो मार्केटला जी साऊ म्हणून देशी व्हरायटी येते, तर तिचे मार्केट 800, 850, 900 रुपयापर्यंत चांगले माल गेलेले आहेत. आणि जे हायब्रिड येतं, त्याच्यात विरांग येतं, तुमचं 108 येतं, योगी येतं, ते सरासरी एक साधारणतः 650 ते 800 रुपयापर्यंत गेलेले आहेत. मालाची आवक कमी आहे, साधारणतः एक 5-6 हजार क्रेटची आवक होती आणि तेवढी पण नसेल, थोडी कमी असेल 1000 क्रेट. आणि माल कमी असल्यामुळं मार्केट वाढलेलं आहे. पुढं पण मार्केटमध्ये माल शॉर्ट झालेला आहे, त्यामुळे मार्केट हाय असं टिकल असं महिनाभर असा अंदाज वाटतो.
बाजार असेच राहतील.
बाजारभाव असेच राहतील. आणि जो मागं जो पाऊस झाला साधारणतः एक दसऱ्याच्या नवरात्राच्या टायमाला, त्याच्यामुळं आता जे अजून 15-20 दिवसांनी आहे, तर तेव्हा त्या पिरियडमध्ये लागवडी नाही झाल्या. साधारणतः टोमॅटो चालू व्हायला 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी लागतो, तर तो बरोबर टायमिंगमध्ये आता पुढं अजून महिना दीड महिना तर काय बाजार डाऊन होणार नाहीत असे चिन्ह वाटत आहेत.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन अजून तर काय कोणती व्हरायटी नाही. आता जर लागवडी करायची असेल तर विरांगच्या आणि साऊच्या केल्या शेतकऱ्यांनी तरी चालतील.
विरांगला काय बाजार मिळतो?
तेच सांगितलं ना मगाशी, एक 650 ते 800 रुपयापर्यंत हायब्रिड गेलं, 800 ते 900 रुपयापर्यंत देशी म्हणजे सावंत व्हरायटीचे माल गेलेले आहेत.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
आता फायदेशीर हीच आहे विरांग आणि साऊ, बाकी काही नाही.
थंडीत चालेल.
हो, थंडीत चालतील दोन्ही पण.
हाईट बाजार काय मिळाला आज?
हायेस्ट बाजार भाव 911 रुपये.
911 रुपये.
हो.
धन्यवाद.
चालेल, thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 19 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज बाजारभाव आहेत 700पासून ते 850 रुपयापर्यंत. साऊ काही विकलेत 850 रुपये, विरांगे काही थोडंफार जे चांगले नवीन माल आहेत ते. त्याच्यानंतर थोडंफार एक 20-1% आर्यमान आहे. 2-3 व्हरायटी चालू आहे.
मेघदूतला काय बाजार मिळाला?
मेघदूत नाही आहे त्या प्रमाणात. विरांग आत्ता सध्या चालू आहे.
विरांगला काय बाजार होतो?
विरांगचे 850 रुपयापर्यंत आहेत, 700पासून ते 850पर्यंत.
आर्यमान?
आर्यमान 700, 750, 800 माल बघून.
नवीन व्हरायटी कुठली?
आता सध्या नवीन व्हरायटी नाही, आता ह्याच चालू आहेत सध्या. कसं आत्ता विरांगचं हा जो पिरियड आहे तो विरांगचा आहे. विरांग ह्या पिरियडमध्ये चालतं चांगलं विरांग. त्याच्यानंतर मेघदूत थोडंफार, आणि जर थोडंफार आपलं हे चालू आहे साऊचं तर चालूच आहे. साऊ जास्त पण मालच त्याच प्रमाणात नाही आता नारायणगावला. जसं नाशिक साईडचा सीझन चालू आहे, 5 ते 7 हजार कॅरेटांची, 10,000 कॅरेटांपर्यंत जास्तीत जास्त आवक होती इथे.
आज कशी आवक होती?
5 ते 7 हजार कॅरेटाच्या दरम्यान आवक आहे.
बाजार वाढतील का असेच राहतील?
बाजारभाव आता वाढलेतच ना, 700-800 रुपये.
अजून
आता याच्या आधी तर 500 रुपयापर्यंत, 400, 300 असेच बाजार होते.
असेच राहतील की काय?
तर माल तर सगळीकडे शॉर्टेजच झालेला आहे. पावसामुळे माल नुकसान खूप झालेलं आहे. त्याच्यामुळं आता काय बाजाराचे, त्याच्यामुळेच हे जे बाजार वाढलेले दिसतात ते कारण ते पावसामुळेच वाढलेले आहे.
हाईट बाजार काय होतात?
850 रुपये.
850.
108ला काय बाजार भाव?
108 नाही पाहिलं, दिसलंच नाही मला.
येत नाही जास्त. आता शेतकरी बांधव नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
तर सध्या विरांग.
विराम.
हो.
थंडीमध्ये चालते.
हो.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज काय टोमॅटोला काय रेंज आज?
500 ते 700 800 आहे.
आर्यमान?
आर्यमान कमी आहे, 600पर्यंत, 600, 625, 650.
साऊ?
साऊचा 800, 850.
मेघदूत?
मेघदूत 700पर्यंत.
108?
108 पण असं 600, 650. असलं चांगलं तर गेलं असं 700पर्यंत, नाही तर मग 600, 650.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन काय नाही अजून एवढं. ते विरान आहे, पण ते असं येते, क्वालिटी नाही. नाही, विरान घेतले 600ने घेतले, काही 500ने घेतले, 550ने घेतले, पण क्वालिटी नाही आहे त्याला, काळा डाग आहे.
कशामुळं?
पावसाच यायचे.
पावसामुळं.
आणि विरान तसं डिसेंबरमध्ये चालू व्हायला पाहिजे, आधी नाही जमत, पाऊस त्याला चालत नाही, ते स्पॉट येतात.
टायमिंगमध्ये झालं पाहिजे.
डिसेंबरपासून पुढंच.
हाईट बाजार काय आज?
हायस्ट मॉलचे माल गेले असतील 8.5पर्यंत.
8.5पर्यंत.
हा.
आवक कशी होती?
आवक होती चांगली, गिराईक पण होतं.
काल काय हाईट बाजार होता? काल काय होता?
काल हायस्ट मला वाटतं 800 होतं, 800पर्यंत असं असं वाटतंय काल.
आज तेवढंच आहे.
850पर्यंत आहे आज. पण मॉलचे माल.
मॉलच्या मॉल. भाऊ, काय रेंज आज बाजार?
टमाटे होते माल 400 पासून 800 पर्यंत.
400पासून 800पर्यंत. बाजार वाढले.
बाजार वाढलेत आता.
अशीच राहतील की?
8-15 दिवस स्थिरच राहील बाजार.
आवक कशी होती आज?
आवक नाही, कमीच आहे थोडी आवक जरा.
कशामुळं?
थंडीमुळे माल पिकते नाही ना. आणि मागच्या पावसात बी थोडे माल बाग खराब झाले.
पावसामुळे.
तेवढं ॲव्हरेज निघत नाही. जसे जिथं 10 जाळ्या निघाय तिथं 5-7 जाळ्या निघा राहिल्या, असं झालंय.
कमी आवक झाली.
आवक कमी झाली.
नाशिकची काय रेंज आहे?
नाशिकला हेच बाजार होते 700-800.
हेच.
हो.
सगळ्यात जास्त आवक कोणत्या व्हरायटीची?
सध्या आता शाहू आणि विरा मेघदूत आहे.
साऊ मेघदूत.
हां.
त्याला काय बाजार मिळतो साऊला?
शाहूच 800 रुपये गेले.
मेघदूत?
मेघदूत 700, 650, 700, 750 पर्यंत.
आर्यमान?
आर्यमान कमी, 500, 600, 650.
108?
ते नाही येत आता.
एवढे येत नाही.
येतच नाही आता, संपले ते.
हाईट बाजार काय म्हणाला?
800 रुपये गेले बा.
800.
800 म्हणजे आम्ही घेतला 800 पर्यंत.
बाजारावर टिकून राहते.
हो, टिकून राहते 8-15 दिवस.
आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता विरांगच चालू व्हायला आणि शाहू.
विरांगण साऊ थंडीमध्ये चालत.
शाहू. थंडी.
धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज 19 नोव्हेंबर 2025 टोमॅटोला मिळतोय 700 750पर्यंत बाजारभाव. बाजारभाव वाढलेले आहेत असे व्यापारी बांधव बोलतात. 911 रुपये एक हायस्ट लोकल गेलेलं आहे. बाजारभाव असेच राहतील असंही व्यापारी बांधव म्हणतात आहे. आता पाहूया काय होतंय काय नाही.